निवडणूक प्रक्रियेत मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांची जबाबदारी महत्त्वपूर्ण असून सर्व प्रक्रिया दक्षतापूर्वक पार पाडावी, असे निर्देश निवडणूक निर्णायक अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांनी येथे दिले. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ द्विवार्षिक निवडणूक 2023 कार्यप्रणालीबाबत मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांचे एकदिवसीय प्रशिक्षण नियोजन भवन येथे आयोजित करण्यात आले होते. अमरावती जिल्ह्यात 75 मतदान केंद्र असून त्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी व संबंधितांचे 85 चमू तयार करण्यात आले आहेत. त्यातील 10 चमू राखीव ठेवण्यात येणार आहे. मतदान प्रक्रियेमध्ये 340 अधिकारी, कर्मचारी सहभागी आहेत. या सर्वांना प्रथम टप्प्यातील प्रशिक्षण सहाय्यक आयुक्त श्यामकांत म्हस्के तसेच उपायुक्त गजेंद्र बावणे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. सहाय्यक निवडणूक निर्णायक अधिकारी तथा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्या प्रमुख उपस्थितीसह उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, नोडल अधिकारी मनीष गायकवाड, रणजित भोसले, राम लंके, धारणीचे उपजिल्हाधिकारी सावंत कुमार, तहसीलदार उमेश खोडके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रशिक्षणामध्ये मतदानाच्या विविध टप्प्यातील प्रक्रिया पॉवरपॉईंट प्रात्यक्षिकाद्वारे सादर करण्यात आले. यामध्ये मतदान पद्धतीबाबत सूचना, मतदान प्रतिनिधींना मार्गदर्शन सूचना, मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी त्यांचे कर्तव्ये व जबाबदाऱ्या यासह मतपेट्या उघडणे, बंद करणे, सील बंद करणे, कागदी सील, पोस्टल बॅलेट, मतपत्रिका व मतदान यादीची तपासणी याबाबत प्रात्यक्षिकाद्वारे माहिती देण्यात आली. मतदान दिनांक 30 जानेवारीला सकाळी 8 ते दुपारी 4 या वेळेत होणार आहे. यासाठी जिल्ह्यातील निवडणुकीचे संपूर्ण साहित्य गोळा झाल्यानंतर तात्काळ विशेष सुरक्षा व्यवस्थेमध्ये निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्याकडे सुरक्षेत सुपूर्द करण्यात येणार आहे. त्यानंतर मतमोजणी 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या अनुषंगाने मतपत्रिकेच्या तपशिलावर माहिती देण्यात आली. मतदार यादी, मतदानाचा अनुक्रमांक याबाबत घ्यावयाच्या दक्षतेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचे प्रशिक्षणामार्फत निरसन करण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.
मी तर असं म्हणतो की प्रिसाइडिंग ऑफिसरला प्रिसाइडिंग ऑफिसर ह्या पदाच्या कर्तव्याचं जितकं ज्ञान असेल तेवढंच ज्ञान प्रिसाइडिंग ऑफिसर पदाच्या कर्तव्याबद्दल पोलिंग ऑफिसर 3ला सुद्धा असलं पाहिजे, कारण त्याचे नमुने भरण्यापासून तर वेगवेगळे रिपोर्टिंग करण्यामध्ये त्याला प्रिसाइडिंग ऑफिसरची मदत घ्यायची आहे. सर्वप्रथम एक गोष्ट प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा केंद्राध्यक्षाच्या संदर्भात स्पष्ट सांगतो की आपले केंद्रावर आपल्याला सर्व अधिकार आहेत. प्रिसाइडिंग ऑफिसरचा शब्द हा तसा फार मोठा शब्द आहे. एखाद्या पूर्ण याचा जो प्रमुख असतो तो प्रिसाइडिंग असतो.